नमस्कार मी प्रियांका वैशाली बोडके सवाल महाराष्ट्र टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी जे आम्ही फ्लायर ऑर्डर कायदा हातामध्ये घ्यायला मागत नाही पण ज्या पद्धतीने यांचे मंत्रालयामध्ये मीटिंग होऊन मंदिर तोडून टाकात लगेच इकडे आयुक्त साहेब सुद्धा लगेच त्यांचे अधिकारी मग लगेच पोलिसांना हे करून पोलीस लोक पण एवढे तत्परतेने पुढे येत आहेत तर मला सुद्धा ते ते त्याचे त्याच्याबद्दल पण मला थोडा शंका वाटायला लागलेली आहे आणि पण इथे या ज्या काय गोष्टी घडत आहेत आणि घडत आहेत या सर्व गोष्टीची कल्पना एक मी शिवसेना प्र पक्षाचा उपनेता म्हणून जिल्हा प्रमुख आहे इथं युवसेना जिल्हा अध्यक्ष आहे आम्ही सर्वजण आता एक आम्ही चर्चा करू त्याबाबत आम्ही आमचे पक्षाचे नेते एकनाथजी शिंदेसाहेब आम्ही गोष्टीने आम्ही कल्पना आहे आणि शिंदे साहेबांनी ही परिस्थितीमध्ये या इथल्या सर्वसामान्य जनतेला ब्रिटिश पकडलं जाणार नाही आणि जनतेला त्या धार्मिक भावना कोणाच्याही दुखवल्या जाणार ना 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 नाही याची काळजी आपण घेऊ असा संदेश माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी दिलेला आहे आणि तसं आम्ही त्यांच्याबद्दल मेसेज पोहचव प्रशासनाने जर जबरदस्ती जर कायदा आम्ही पण कायदा हातात घ्यायला मागत नाहीत त्यांनी पण कायदा हातात घेऊन जर कायदा द्यायचा जाऊन जर प्रशासनाने इथे काही करायचा प्रयत्न झाला तर इतर रक्तरंजित इतिहास घडला जाईल आम्ही गोळ्या खायला आणि करा तयार आहोत आम्ही अटक तर होणार नाही पण आम्ही त्याच्या मार्गाने काही आम्ही करायला तयार आहोत शेवटी काही झालं तरी चालेल पण मंदिर वाचवण्यासाठी जीवाचा त्याग करायला सुद्धा विषय जवळच आहे इथ एक स्थानिक नगरसेवक आहे आणि त्याच्याबरोबर बरोबर आमदार याला जास्त हे झालंय की वातावरण कसं खराब करता येईल आणि आम्ही मी तर सांगितलं आता आम्ही या तक्रारी मोदी साहेबांपर्यंत पोहचवणार आम्ही चहा पर्यंत पोहचवणार फडणवीस पोहोचवणार आहोत आम्ही अरे शिंदे साहेबांपर्यंत आम्ही पोहोचवणार शिंदे साहेबांच्या आम्ही जणू आमची उद्याच एखाद्या वेळेस श्रीराबा साहेबांची चर्चा पण होईल आणि त्याबाबत आम्ही जो रिक्स साहेब जे काय प्रशासनाने बोलायचं ते बोलतील बघा इथं भाजप शिवसेना एक आहे भाजप शिवसेना युती आहे महाराष्ट्रामध्ये सगळीकडे शिवसेना भाजप युतीच्या मार्गाने चाललेल्या आहेत आणि चांगल्या पद्धतीने गुन्हे धोरणाऱ्या सर्व गोष्टी चाललेल्या आहेत हा फटका शिवसेना भाजप युतीला नाही बसणार ना आहे हा एन कंपनीला बसणार आहे आमदाराच्या कंपनीला बसणार आहे म्हणून त्याचा हा स्व स्वार्थ चालला हे सर्व काय बिग्याचा कार्यक्रम त्यांचे की प्रायव्हेट लिमिटेड कंपनी त्यांना त्याचा त्रास होणार आहे म्हणून हे त्यांचं स्वयंच या नव्या वातावरण त्याचं बिघडायचं तसं त्याचा तो प्रयत्न चाललेला आहे महायुती आमच्या अभेद आहे ज्या पद्धतीनं जे काय युतीच्या माध्यमातूनच आम्ही आम्ही लढाई लढाई देतो आम्ही लढणार आहोत आणि शेवटी आमचे पक्षप्रमुख आहेत फडवणी साहेब आहेत मोरी साहेब आहेत आणि सदस्य ते बघतो बघा इथं युवासेना तिथे अध्यक्ष बघतोय आमचं तिथे निवडणूक पण येतोय आमच्या आमची इथंच आहे आमची तयारी पूर्णपणे आहे कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी धन्यवाद